गंगापूर तालुक्यात विविध गावांमध्ये अनेक नागरिकांच्या शिधापत्रिका ऑनलाईन नसल्यानं त्या ऑनलाईन करण्यासाठी पुरवठा विभागाचे उंबरठे झिजवावे लागतात. मात्र पुरवठा विभागाकडून ऑनलाईन साईट बंद असल्याचं सांगितलं जात आहे. नागरिकांना नाहक हा त्रास सहन करावा लागतोय. ऑनलाईन साईटची दुरुस्ती करून नागरिकांच्या शिधापत्रिका ऑनलाईन करून घ्याव्या आणि उपचारासाठी गरज असलेले पात्र पुरवठा विभागानं त्वरित रुग्णांना उपलब्ध करून देण्याची मागणी यावेळी नागरिक आणि रुग्णांकडून केली जाते.
शिधापत्रिका ऑनलाईन नसल्याने शिधापत्रिका धारकांच्या घरातील व्यक्ती आजारी पडल्यास, गंभीर आजार झाल्यास यासाठी पुरवठा विभागाकडून एक पत्राची आवश्यकता असते. मात्र शिधापत्रिका ऑनलाईन नसल्याने पुरवठा विभाग हे पत्र देण्यास टाळाटाळ करताय. असाच एक प्रकार गंगापूर तहसील कार्यालयातील पुरवठा विभागासमोर घडला. एक रुग्ण शिधापत्रिका ऑनलाईन करून द्यावे आणि उपचारासाठी एक पत्र देण्यात यावे म्हणून चक्क गंगापूर येथील तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाच्या दारासमोरच झोपला. मला रुग्णालयात उपचार करण्यासाठी पुरवठा विभागाकडून पत्रच मिळत नसल्याने मग रुग्णालयात मरण्याऐवजी येथेच मेलेले बरे असे रुग्णाने सांगत पुरवठा विभागाच्या दारासमोरच हा रुग्ण झोपी गेलाय. मात्र याबाबत संबंधितांना कोणतेही गांभीर्य नसल्याने केवळ एका पुरवठा विभागाच्या पत्रासाठी रुग्णांना पत्र देता का हो असा टाहो फोडावा लागत असून दररोज पुरवठा विभागाचे उंबरठे झिजवावे लागतायत. गंगापूर तालुक्यातील नागरिकांच्या अनेक शिधापत्रिका ऑनलाईन नसल्याने नागरिकांना ऑनलाईनची साईट चालत नसल्याचं कारण सांगून ऑनलाईन करण्यास विलंब केला जातोय. याची चौकशी करून विनाविलंब नागरिकांच्या ऑनलाईन असलेल्या शिधापत्रिका ऑनलाईन करून रुग्णालयात गरज असलेल्या पत्राची तात्काळ व्यवस्था करण्याची मागणी नागरिक आणि रुग्णांकडून केली जाते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.
त्याच्या गळ्याला कॅन्सरचा गाठ आहे मुलाच्या.
कोणाच्या?
त्या काढण्यासाठी ऑपरेशन त्यांचं ठरलेलं आहे.
मग कशा
हाड काढायचं, जीभ काढायची गाठीमध्ये, पण इथून प्रमाणपत्र मिळत नाही तहसीलचं.
कुठून? कशाचं प्रमाणपत्र?
मेडिकल सवलत
तुम्ही अर्ज दिला का?
हा फाईल दिलेली त्यांच्याकडे.
कधी दिले?
त्याला 2-3 दिवस झाले, 3 दिवस झाले.
बरं बरं, आता काय म्हणतात ते?
आता ते हेल्पलाईन नाही, अमकं नाही, तमकं नाही, बरंच काही चालू आहे.
हां हां.
आम्ही सारख्या चकरा मारवल्या 3-4 दिवसापासून.
काय म्हणणं आहे तुमचं?
मला प्रमाणपत्र द्यायला काय काय मग मग तुम्ही महिना 3 महिने या म्हणते, ते काही 15 दिवसांनी कधी म्हणते तुम्ही माणसं आणले 3-4 जण आणले, आम्ही कोणाला आणलं नाही, सांगितलं नाही. बरं म्हणते ते माणसं आणले असं तसं याच्या म्हणजे तिथं 500 या म्हणते, तिथे म्हणजे इथं 500 हे आमचे 4 जणांचा नाही. आणि गरीब लोकांना मागणी आणली प्रमाणपत्र द्यायला काय म्हणणार, तिथं मरून जाणार नाही त्यांची समोर.